C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कोथरूड मंडल भाजपाच्या ज्या ताई आहेत पल्लवीताई गाडगीळ त्यांच्या वतीनं सर्व नागरिकांना को- दिवाळी फराळाचं वाटप करण्यात येत आहे. जर बघितलं तर पल्लवीताई गाडगीळ यांच्या वतीनं फराळाचं वाटप करण्यात येत आहे. पल्लवीताईंकडूनच जाणून घेतोय, त्यांचा हा उपक्रम आहे.
Happy Diwali पल्लवीताई.
Thank you,
Thank you.
Happy Diwali.
Happy Diwali पल्लवीताई.
तुमचा किल्ला झाला की मी नक्की बघायला येते.
पल्लवीताई गाडगीळ यांच्या वतीनं सर्व नागरिकांना शुभेच्छा देण्याकरता त्यांनी दिवाळी दिवाळी फराळाचं वाटप देखील करतायत आणि डोर टू डोर म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन पल्लवीताई गाडगीळ ह्या प्रत्येकाला भेटवस्तू देत आहेत. म्हणजे एक चांगला उपक्रम राबवत आहे दिवाळीनिमित्त, सर्वांच्या घरी जात आहे, सगळ्यांना भेटवस्तू देत आहे, दिवाळीचं सर्व फराळ देत आहे. काय सांगाल?
अ, माझं नाव पल्लवी गाडगे. अ, मी मंडळावर उपाध्यक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीची खूप जुनी कार्यकर्ता आहे आणि आता दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. दिवाळीच्या अ, फळाचं वाटप हा एक कार्यक्रम जो आहे तो आपण भरपूर प्रकारे करतात अ, बा- बाहेरचे लोक, पण मला असं वाटलं की मी प्रत्यक्ष प्रत्येकाला भेटू आणि त्यांच्या त्यांना भेट देऊ. तो आनंद जो आहे त्यांचा तो खूप मला अ, म्हणजे खरंच एक मोठा आशीर्वाद होता. आणि अ, घरोघरी जाऊन भेटणं, त्यांचं एक बॉन्डिंग, आपलं एक नातं खूप जोरदार स्ट्रॉंग होतं. तर मला हे चांगलं वाटलं, कारण की असं वाटतं की प्रत्येकाच्या घरात दिवाळीचं फराळ होत असतं आणि असतं, पण माझ्यातर्फे माझ्या नीता केअर फाउंडेशनकडनं तर एक छोटीशी भेट त्यांना दिवाळीची शुभेच्छा म्हणून मी दिली त्यांना.
आणि काही आता अ, आपल्या सोबत काही नागरिक आहेत की त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेतोय. त्यांच्याकडे अ, ताई स्वतः आलेल्या आहेत आणि भेटवस्तू देतात, त्यांना कसं वाटतंय?
आज अ, आमच्या घरी दिवा दिवाळीसाठी अ, पल्लवीताई समीर गाडगीळ आलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला दिवाळीची सदिच्छा भेट पण दिलेली आहे. आणखीन आम्हा आमच्याकडून पण तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणखीन अ, जसं आता राजकारणात नवीन नवीन चेहरे यावेत असं आम्हालाही वाटतं, नवीन लोकांना संधी मिळावी, त्यांचंही काम आम्हाला बघायला मिळावं आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा मॅम.
Thank you ताई, thank you.
नाही, उलट तुम्ही असं सगळ्या- सगळ्यांच्या ठिकाणी आम्हाला प्रत्यक्ष भेटतं ते खूप चांगले, म्हणजे बोलणं होतं किंवा आमच्या काही समस्या असेल तर लेडीज म्हणून मी सांगू शकते तुम्हाला काही असेल ते. हे खूप आवडलं की तुम्ही आम्हाला भेटला, आमच्या आम्हाला बोलवलं, त्याबद्दल आम्हीच खूप तुमचे आभार आहोत.
नक्की, म्हणजे एकदम छान आहे, एकदम तुम्ही कर काम करू शकता. छान छान वाटतं, खूप छान वाटतं. तुम्हाला बघून पण खूप छान वाटतं.
तुम्ही चा- घरी आला ते छान वाटलं आणि आमचं मत बीजेपीलाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच यायला.
Thank you.
या आधी आले होते, म्हणजे नाही का येतात, पण जास्त कोण असं हे करत नाही, लक्ष देत नाही. पण ह्यावेळेस ताईंनी कसं पल्लवीताई गाडगीळ म्हणजे ह्यावेळेस आल्या आणि विचारलं, म्हणजे थोडंसं बरं वाटतं. पण ब- जरा थोडं नाही का लक्ष दिलं थोडं तर काम झालं तर बरं होईल. पण आम्ही जर असेल ह्यावेळेस तर आम्ही मत देऊ नक्की.
चांगलं वाटतं मला, माझ्या मुलीसारखे.
खूप
देणार आम्ही मत देणार.
त्या जर इथं उभ्या राहिल्या, चांगली कामं केली तर अजूनच आम्हाला भारी वाटेल.
आणि ह्या नवीन चेहऱ्याला आम्ही नक्कीच संधी देऊ आणि यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे की बाबा सगळा काही विकास आमच्या मनासारखा होईल.
गोड वाटलं एकदम एकदम एक नंबर. बाबाजी अक्कलकोटकर महाराज की जय.
पहिल्यांदा आमच्या इथं कोणीतरी आले असं गिफ्ट घेऊन, म्हणजे खूप आनंद झालाय आणि आम्ही नक्की त्यांना साथ देऊ.
छान वाटलं ॲक्च्युली गिफ्ट वगैरे हे, आणि तुम्ही ट्राय केलंच पाहिजे न- प्रत्येकाने. जर तुम्हाला समाजसेवाचं काय असं वाटतं की आम्ही करू शकतो डेव्हलपमेंट वगैरे, तर तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे. आमचा सपोर्ट राहणार नक्की.
तुमच्या फ्युचरसाठी all the best.
Thank you so much. Feedback आणि काय सजेशन असू शकतात नक्की, आणि ऑल the best तुम्हाला.
Yes, thank you so much.
तर ते तर आहेच, नवीन चेहरा तर पाहिजेलच आता. हां, आता कसं का रखडलेले कामं हे झाली पाहिजेत ना. काय काय भर भरपूर समस्या येतं, पाणी पण कमी येतं सकाळचं, परत बाथरूमला पण जरा सोय व्यवस्थित नाही आहे. व्यवस्थित झालं पाहिजे सगळं. तर तेच ना, पहिल्यांदा झालं ते आता आश्चर्य वाटतंय, पहिलं दिवाळी प- आले म्हणून भेट पहिलीच दिवाळीची. तर ह्यांची इच्छा असेल तर होईल कामं पूर्ण. तसं आमचा तर पाठिंबा आहेच, भाजपला तर पाठिंबा आहेच. आता ह्यांची इच्छा आता कसं काय मागचं तर भरपूर हे करून गेले, कामं नाही काय नाही व्यवस्थित. आता ह्या आल्या नवीन भाजप तर आता काम करत आले, आता होईल.
तुम्हाला नगरसेविकेसाठी शुभेच्छा आणि तुम्हीच निवडून यावं अशी प्रार्थना करू आम्ही देवापाशी. नाही, पहिल्यांदाच म्हणजे दिलंय असं, पण घरी येऊन असं नाही कोणी दिलं, असं मैदानावर ह्याच्यावर असं मेळावा हे ठेवून असं दिलेलं आहे. फक्त दादांशिवाय आणि तुमच्याशिवाय असं नाही कोणी दिलं. बाकी आपले पृथ्वीराज सुतार.
खूप मोठी गोष्ट आहे.
ऑल the best तुम्हाला नगरसेविकेसाठी.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाही आहे, चांगलं आहे. उभं राहायला आलं पाहिजे, यायला पाहिजे, झालं. हे प दिवाळीची मिळाली की चांगलं आहे.